मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पैशांचा अफाट वापर या निवडणुकीत केला. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी किमान पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी वेगळं बजेट. अजित पवार यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे व यांच्या यंत्रणेने खास प्रयत्न केले. महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या या समृद्धीने अनेकांचे डोळे दिपले, असे सामना या शिवसेना ठाकरे गटाच्या मुखपत्रातल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले. पण संजय राऊतांच्या या आरोपांवर जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत.
राऊत साहेबांनी केलं असेल तर ते तथ्यच असेल.
एकशे एक टक टक्का तथ्य आहे.
Sanjay Raut बोल रहे हैं, एब्सोल्युटली रॉन्ग थिंग. एकनाथ शिंदे वैसे नहीं है, वो प्रजा पब्लिक का काम करने वाले हैं.
या फडणवीसच्या फालतू सरकारनी, या खंडणीखोर सरकारनी पस्तीस ते चाळीस कोटीने प्रत्येकाचं टार्गेट होतं दोनशे ते शंभर कोटी.
लोकसभा निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस ते तीस कोटी वाटल्याचा आरोप संजय राऊतांनी केला आहे. या आरोपात तथ्य आहे का?
एकशे एक टक टक्का तथ्य आहे. शेतच जर कुंपण खाऊन राहिलं, सध्या आपल्या महाराष्ट्राची अशी परिस्थिती आहे की या महाराष्ट्राच्या राजकारणामुळे पूर्ण देशाचं समीकरण महाराष्ट्र उत्तर देणार आहे. जी या फडणवीसच्या फालतू सरकारनी, या खंडणीखोर सरकारनी पस्तीस ते चाळीस कोटीने प्रत्येकाचं टार्गेट होतं दोनशे ते शंभर कोटी आणि याचा तुम्ही पुरावा मागता. मला सांगा, तुम्ही आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, यांनी नाशिकच्या हेलिकॉप्टरमधून ज्या बॅगा नेला त्याच्यावर सर्व महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उसळल्यानंतर लगेच तीन दिवसांनी हेलिकॉप्टरने गेले आणि टावेल अंडरपॅन्टचं चेकिंग दाखवलं, कोणी न विचारता. तुम्हाला कोणी म्हटलं का? नाही म्हटलं असं. आणि यांनी इलेक्ट्रो मेरिट फक्त निवडून येणारा आणि पैशावाला गर्भश्रीमंत कार्यकर्ता, काम करणारा तो गेला चुलीत.
हो, आहे ना साहेब, आहे.
का असं तथ्य का वाटतं?
आहे आहे ना, सगळं चा दिसतंय ना, अक्षरशः ओपनली टी व्हीवर आम्ही बातम्या पाहतो आणि येते सगळं, ते काही खोटं नाही आहे. जर तुम्ही म्हणाल मीडिया, तर मीडिया काही वेळ सत्य पण बोलतो असं आहे आणि आम्ही उघड डोळ्याने पाहतोय असं आहे. आणि हे जे मतदान जे आहे लोकसभेचं, जे सार्वत्रिक निवडणुका, पूर्वीचं मतदान आणि याच्यामध्ये फार फरक आहे आणि हा सगळा पैशांचा खेळ नको आहे. इथे विचाराचा देवाणघेवाण झाली पाहिजे असं मला वाटतंय. आणि मला मोदी साहेबांच्या विरोधात मला जायचं नाही, कोणाच्या पक्षाच्या विरोधात मला बोलायचं नाही, पक्ष सगळेच चांगले असतात, परंतु what I am saying to you, जे मोदी सरकार जे आलेलं आहे, ते पंतप्रधान आहेत ह्या देशाचे, I respect to him that person, but ते जे त्यांचं जे चाललेलं आहे, महिलांना मग पंधरा लाख देणं, हे देणं, हे सगळं खोट्या बातम्या आहे. कुठे आलेत पंधरा लाख? त्यांनी फक्त उत्तर बिहार त्या साईडला त्यांनी केलं असेल, आम्ही म्हणत नाही त्यांनी काय केलंच नाही, केलंच नाही आहे, त्या ठिकाणी केलं, पण आमच्या महाराष्ट्रात त्यांनी काहीच केलेलं नाही आहे अद्यापपर्यंत.
राऊत साहेबांनी केलं असेल तर ते तथ्याचं असेल.
का असं वाटतं?
नाही, आज- राऊत साहेबांनी केलं म्हणजे आम्ही पुढे बोलणारच नाही का तथ्य आहे का नाही, पण ते बोलले म्हणजे असणार. आता वेळेला राऊत साहेब क्लिअर करतील ना तथ्य आहे का नाही ते माहीत पडेल आपल्याला वेळेला.
पण एक सर्वसामान्य म्हणून कसं पाहताय?
सर्वसामान्य म्हणूनच बोलतोय मी का राऊत साहेबांनी केलं असेल तर यात काहीतरी तथ्य असणार, ते प-, परिस्थिती आणि वेळेनुसार माहीत पडेल आपल्याला. राजकारणाबद्दल बोलायचं बोलतं राजकारण खूप खालच्या लेवलला चाललेलं आहे, त्यामुळे सर्वसामान्य म्हणून आम्ही राजकारणाकडे पहिल्यासारखं बघू शकत नाही, कारण आता राजकारण हे फक्त सुडाचं आणि सत्तेसाठी चाललेलं आहे, सर्वसामान्य जनतेसाठी राजकारण नाही आहे.
ते बोलूच शकत नाही. का माहिती आहे? आज हे एक बोलतायत, ते दुसरं बोलतायत, तथ्य कुणाच्यातच नाही, ते आपण काय बोलू शकत नाही त्याच्यावर.
एक तो ये जो आप कह रहे हैं, एक तो ये पैसा बांटना नहीं चाहिए, पहला तो पहला तो ये पैसा क्यों बांटना चाहिए, और दूसरा इसमें बिल्कुल तथ्य नहीं है, पैसा क्यों बांटना चाहिए, पहला तो ये सवाल है.
राजकारण के अंदर क्या है, सब ऐसा होते ही रहता है. कितने कितने ऐसे दाखले आए हुए हैं, कितने किए, कितने नेता लोग ने क्या किया, वो क्या है, होते ही रहता है. वो तो वारा पड़ते वारा बटन बैटन, जब भी खड़े रहते हैं तब भी ऐसा सोचते हैं कि हम हमारे को वोट दो वोट दो, पर पीछे सब भूल जाते हैं.
राऊत काय?
ये अभी पता नहीं कैसे चलेगा पता, आपको पता है, बोलो आपको पता है, वो तो हमको भी कैसे पता चलेगा, ये नहीं चलेगा पता.
नहीं, ये जो ये जो
वो बांटने वाली बात है वो पता नहीं चलेगा, बांटने वाली बात है वो पता नहीं चलेगा. ऐसे सब होता है.
ये जो Sanjay Raut बोल रहे हैं, एब्सोल्युटली रॉन्ग थिंग. Eknath Shinde वैसे नहीं है, वो प्रजा पब्लिक का काम करने वाले हैं, पैसा समझो बांटने वाले में से नहीं है. भले समझो थोड़ा किधर बांटा हो गया वो बात अलग है, मगर ये जो बोल रहे हैं उसको तो हम समझो मानने के लिए तैयार नहीं है. बिल्कुल एब्सोल्युटली राइट, एब्सोल्युटली रॉन्ग.
तर संजय राऊतांच्या आरोपांवर आपण जनतेची मतं जाणून घेतली. काहींनी संजय राऊतांचे आरोप योग्य असल्याचं म्हटलं तर काहींनी या आरोपांना खोटं ठरवलं. विशेष म्हणजे संजय राऊतांच्या आरोपांनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने त्यांच्या वकिलामार्फत संजय राऊतांना मानहानीची नोटीस पाठवण्यात आली आहे. तीन दिवसांमध्ये माफी मागा अन्यथा कारवाईला सामोरे जा असा इशाराही या नोटीसमधून संजय राऊतांना देण्यात आला आहे. पण या सगळ्यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा, आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा, my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.